कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत राजर्षी शाहू आघाडीच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार मनीषा डांगे प्रचारातून मतदारांच्या घरोघरी पोहोचलेत. शहराच्या सर्वांगीण विकासासह शिक्षण, बेरोजगार तसेच शहरातील रस्ते, गटर्स, स्वच्छ पिण्याचे पाणी आम्ही देऊ असं सांगत विकासाच्या मुद्द्यांना फोकस करत सौ डांगे मतदारांपर्यंत जात आहेत. त्यांच्या बोलण्यातून डांगे वहिनी विकास करतील अशी खात्री मतदारांना वाटत आहे. शहरातील प्रभाग क्रमांक एक पासून दहा प्रभागात शिट्टी चिन्ह घेऊन मनीषा डांगे त्या त्या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या सोबत मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांच्याशी आपुलकीनं संवाद साधत आहेत. त्यामुळे त्यांनी प्रचारात चांगलाच जोर धरलाय. सौ डांगे वहिनी यांनी यापूर्वी नगराध्यक्षपद भूषवलंय. त्या अनुभवाच्या जोरावर राजर्षी शाहू विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना साथ द्या, तर आमदार डॉक्टर राघव राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विकासात्मक धोरणाला पाठिंबा असं आवाहन सौ डांगे यांनी करत आहेत. सध्या त्या प्रचारात आघाडी घेत असून प्रत्येक प्रभागात त्यांना मतदारांचा चांगला पाठिंबा मिळत आहे.
अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.